देवराष्ट्रे-बलवडी रस्त्याकडेच्या दगडावर आदळून सासपडे येथील तरुणाचा जागीच मृत्यू. दुचाकीवरील ताबा सुटल्यानं रस्त्याच्या कडेला असलेल्या दगडावर गाडीत धडकून विवेक महेंद्र यादव वयवर्ष एकोणीस राहणार सासपडे तालुका कडेगाव या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. तर याच दुचाकीवर मागे बसलेला साहिल विजय लादे मुक्काम पोस्ट वांगी तालुका कडेगाव हा तरुण जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच चिंचणी वांगी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी व अपघातातील जखमी व मृताच्या नातेवाईकांसह परिसरातील दक्ष नागरिकांनी घटनास्थळावर धाव घेतली. याबाबत चिंचणी वांगी पोलिसांकडून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, विवेक यादव व साहिल लादे हे दोघे मित्र सोमवारी सकाळी कामानिमित्त सांगली इथं गेले होते. दुपारी सांगलीहून परत येत असताना पलूस मार्गे देवराष्ट्रेवरून ते कडेगावला जाणार होते. दरम्यान ते देवराष्ट्रे-बलवडी रस्त्यावर देवराष्ट्रे हद्दीत असलेल्या वळणावरून दुचाकीवरून जात असताना दुचाकी एम एच दहा ए बी सत्याऐंशी सहासष्ट वरील त्यांचा ताबा सुटल्यानं रस्त्याच्या बाजूला असलेल्या फरलांग दगडावर गाडी आदळली. यामध्ये चालक विवेक महेंद्र यादव यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. पाठीमागे बसलेल्या लादे यांना किरकोळ दुखापत होऊन जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच चिंचणी वांगी पोलीस घटनास्थळावर दाखल झाले. यामधील यादव यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह चिंचणी ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रात्री उशिरा सासपडे येथील स्मशानभूमीत विवेक महेंद्र यादव यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अधिक तपास चिंचणी पोलीस ठाण्याचे पोलीस ए एस I Salunkhe तपास करत आहेत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.